आवादा कंपनीकडून 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी सीआयडी कोठडीत असलेल्या वाल्मिक कराडला आज म्हणजे 14 जानेवारीला केज न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी सरकारी वकील जे बी शिंदे यांनी सीआयडीच्या बाजूने युक्तिवाद केला. या सुनावणीसाठी सीआयडी अधिकारी अनिल गुजर आणि सचिन पाटील न्यायालयात हजर होते. या सुनावणीनंतर कराडवर मकोका देखील लावण्यात आलाय. सगळ्या सुनावणी दरम्यान दोन्ही बाजूंनी नेमका काय युक्तिवाद करण्यात आला आणि कराड संदर्भात कोणता निकाल न्यायालयाकडून येऊ शकतो, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय TOD Marathi. सर्वात आधी walmik karad विरोधात सरकारी वकिलांनी काय युक्तिवाद केलाय ते पाहूयात. सीआयडी अधिकारी अनिल गुजर यांनी आपल्या वकिलांमार्फत वाल्मिक कराडच्या 10 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली. walmik karad याच्या आवाजाचे नमुने घेण्यात आलेत, यासोबतच त्याचे 3 मोबाईलही जप्त करण्यात आलेत. वाल्मिक कराडनं कोणत्या गुन्ह्यातून संपत्ती कमावली याचा तपास करण्यासाठी पोलीस कोठडी हवी असल्याचं, तसंच वाल्मिक कराडची भारतात अथवा भारताबाहेर काही संपत्ती आहे का याचाही तपास करायचा आहे असं तपास अधिकारी अनिल गुजर यांनी सांगितलं. दरम्यान कराड याच्याकडून सिद्धेश्वर ठोंबरे यांनी कोर्टात युक्तिवाद केलाय. ठोंबरे यांनी युक्तिवादादरम्यान म्हटलंय की गेल्या 15 दिवसांपासून walmik karad पोलिसांच्या ताब्यात असताना आता आणखी कोणता तपास बाकी आहे? बँक खात्याची चौकशी करण्यासाठी तंत्रज्ञान उपलब्ध आहे, त्यासाठी आरोपीची गरज काय? walmik karad यांची यापूर्वी दाखल झालेल्या 14 गुन्ह्यांमधून निर्दोष मुक्तता झाली आहे, मग त्या गुन्ह्यांचा तपास का करायचा आहे असा सवालही सिद्धेश्वर ठोंबरे यांनी यावेळी उपस्थित केला. सुदर्शन घुले आणि walmik karad यांची एकत्र चौकशी करायची होती तर मग दोन्ही आरोपी 10 दिवसांपासून पोलिसांच्या ताब्यात आहेत, मग तेव्हा दोघांची एकत्र चौकशी का करण्यात आली नाही? हा सगळा तपास पोलीस 15 दिवसांपासून करणार होते, मग पोलिसांनी 15 दिवसात काय केलं? walmik karad तपासात सहकार्य करत नाही असं तुमचं म्हणणं असेल तर 15 दिवसात त्यांनी काय सहकार्य केलं नाही तेही आम्हाला सांगा. पण आता वाल्मिक कराडच्या पोलीस कोठडीची गरज नाही असा युक्तिवाद ॲडव्होकेट सिद्धेश्वर ठोंबरे यांनी केलाय. हा सगळा युक्तिवाद झाल्यानंतर एसआयटीनं कराडवर एक आरोप केला, ज्यात देशमुख यांच्या हत्येचा कट कराडनं रचल्याचं सांगण्यात आलंय आणि यानंतर कराडवर मकोका लावण्यात आला. खंडणी प्रकरणात कोठडी झाल्यानंतर एसआयटीनं वाल्मिक कराडवर मकोका लावून मकोका कोर्टात दाखल केलं. पुढे मकोका कोर्टात एसआयटीनं हत्या प्रकरणात कराडच्या कोठडीसाठी अर्ज केला. अर्ज दाखल केल्यानंतर मकोका कोर्टात आणखी एक सुनावणी पार पडली. या सुनावणीनंतर हत्येच्या गुन्ह्यात वाल्मिक कराडचा ताबा घेण्याची परवानगी एसआयटीला मिळाली. एकीकडे या सगळ्या घडामोडी सुरू असताना परळीमध्ये मात्र वातावरण तापल्याचं पाहायला मिळालं. परळीत वाल्मिक कराडचे समर्थक आक्रमक झाले. सुनावणी असल्यामुळे सकाळपासूनच परळीत कराड समर्थकांकडून वेगवेगळी आंदोलनं केली जात होती. काही समर्थक टॉवरवर चढलेले तर कुठे जाळपोळ करण्यात आली. काही ठिकाणी महिलांनी तर अंगावर पेट्रोल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्नही केला. यात अनेकांनी सुरेश धस, संदीप क्षीरसागर यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन केलं.
यावेळी समर्थकांनी परळी बंदची हाक दिली. ऐन संक्रांतीच्या दिवशी परळीत बाजारपेठा बंद करण्यात आल्या, त्यामुळे परळीत शुकशुकाट पाहायला मिळाला. संपूर्ण बीडमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं. पण परळी बंद झाली नाहीये तर ती बंद करण्यात आली आहे असं एका वृत्तवाहिनीसोबत बोलत असताना अंजली दमानिया म्हणाल्या. यासोबतच आता परळीमधल्या लोकांना माहिती आहे की आता इथे दगडफेक होऊ शकते, त्यामुळे भीतीचं वातावरण तयार केलं गेलं आणि या भीतीमुळे लोकांनी दुकानं बंद केली असं दमानिया म्हणाल्या. परळीच्या पोलीस ठाण्यासमोर सकाळपासून वाल्मिक कराडच्या आईने ठिय्या आंदोलन सुरू केलेलं. माझ्या मुलानं काहीही केलेलं नाहीये, त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलाय असं त्यांचं म्हणणं होतं. तर कराड यांच्या पत्नी मंजिरी कराड यांनीही यावेळी या निर्णयाचा निषेध केलाय. जातीयवादातून हे केलं जात असल्याचं त्या म्हणाल्या. त्यांच्यावर होणाऱ्या आरोपांमध्ये काहीही तथ्य नाही, ते कुठल्याही गुन्ह्यात दोषी नाहीयेत हे सिद्ध झालं आहे. जर एखादं आंदोलन करून वेठीस धरून एखाद्यावर जाणून बुजून आरोप करत असाल तर ते चुकीचं आहे, ते थांबायला हवं. जातीवाद बाजूला ठेवला पाहिजे. असं होत असेल तर लोक रस्त्यावर उतरतीलच. जातीवाद व्हायला नको, गुन्हेगाराला कुठलीही जात नसते असं मंजिरी कराड म्हणाल्यात. हा सगळा घटनाक्रम पाहता आता एसआयटीने कराडचा हत्येच्या गुन्ह्यात ताबा घेतलाय. त्यामुळे कराडचा पाय आणखी किती खोलात जाणार, त्याला काय शिक्षा सुनावण्यात येणार पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण वाल्मिक कराडवर आता मोक्का लागलाय, त्यामुळे संतोष देशमुखांना न्याय मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय असं तुम्हाला वाटतं का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.